प्रथम आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो.
हॅलो, काय म्हणताय?
त्यानंतर
काय पाहिजे? काय नाही मिळालं?
माझे जसे या क्षेत्रात मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल वारंवार भेटणारे, आरक्षण मिळावा
तुम्हाला उद्याला मिळेल. हॅलो.
ही त्यांची जी अतिशय तीव्र इच्छा होती, ते आज आपल्यात नाहीत. ते कैलासवासी शशिकांत पवारसाहेब यांनाही अभिवादन करतो. अखिल मराठा फेडरेशन आयोजित अखिल मराठा महासंमेलन आयोजित केलेलं आहे. या संमेलनासाठी उपस्थित असलेले सन्माननीय अध्यक्ष सुरेशराव सुर्वे साहेब, सन्माननीय सुरेश आवरे साहेब, सन्माननीय उमेशराव भुजबळराव, सन्माननीय संतोष घाग, सन्माननीय रवींद्र माने, सन्माननीय जयसिंगराव पवार, सन्माननीय अरुण पवार, सन्माननीय दिलीपदादा जगताप, सन्माननीय बाळ माने, या मंचकावर बसलेले अन्य मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि पत्रकार मित्र, अखिल मराठा फेडरेशन आयोजित हा भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. मला या मेळाव्यामध्ये यावं, सहभागी व्हावं असं आमंत्रण मिळालं आणि मराठा समाजाचं हे महाअधिवेशन आहे आणि त्यामुळे या संमेलनाला आपण जावं म्हणून मी एक तास उशिरा या ठिकाणी आलो, त्याबद्दल माफी असावी. कारण मी उशिरा येणाऱ्यापैकी नाही आहे, पण हेलिकॉप्टर, आपलं विमानतळ सुरू नाही आहे, परवानगी देत नाही, मग दुसऱ्या ठिकाणी लँड करून मी या ठिकाणी पोचलो आहे. तरी पण नैतिक जबाबदारी स्वीकारून मी माफी मागतो. आता मराठा समाज, छत्रपती शिवाजी महाराज आपण दैवत मानतो आणि महाराजांपासून बोध घेऊन अनेक गोष्ट आत्मसात करून आपण आता आपल्या जीवनात वावरतो. माझ्या अगोदर सगळ्या वक्त्यांची मी भाषणं काळजीपूर्वक ऐकली.
आज माझं असं म्हणणं आहे, मराठा समाजाने आज आपण कुठे उभे आहोत याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. सर्व क्षेत्रात, सर्व उद्योग असो, शेती असो, शेती उद्योग असो किंवा अधिकारी वर्गात म्हणा, राजकारणात म्हणा, आपला समाज कुठे आहे? अधिवेशना अगोदर एक 2-3 महिने याचा शोध लावावा आणि एक पुस्तक अधिवेशनाच्या अगोदर सर्व सदस्यांना द्यावं की त्यांना कळलं पाहिजे आपण कुठे आहोत. छत्रपती शिवाजी महाराज 1630 साली जन्माला आले आणि 1600 म्हणजे वयाच्या 55 वर्षी ते आपल्यातून गेले. महाराजांनी 15 वर्ष ते 45 वर्षापर्यंत हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. वयाच्या 15 वर्षापासून सुरुवात केली. निर्धार निश्चय करावा तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी अशी आपण घोषणा देतो आणि महाराजांनी ते शक्य करून दाखवलं. आपल्या जीवनात अशी घोषणा देणं, कार्यान्वित करणं ही प्रक्रिया आपण कितपत करतो? आपण किती महत्वाकांक्षा बाळगतो आणि ती पूर्ण करण्यासाठी मेहनत, परिश्रम आणि बुद्धिमत्तेचा वापर करतो आणि यशस्वी होतो. मुद्दाम काही आकडेवारी तुम्हाला देणार आहे मी. पहा तरी आपण मराठे, कुठलाही मराठा असला तर फार जोरात असतो. मी मराठा, उत्पन्न किती, गप्प बसतो. करता काय, अजिबात उत्तर देत नाही, दुसरीकडेच पाहतो. अशी परिस्थिती आहे. बांधवांनो, महाराष्ट्राची लोकसंख्या 15 कोटीच्या घरात आहे, 15 कोटी. या 15 कोटीमध्ये आपण 30% आहोत. मराठा किती? 30%, म्हणजे 4-4.5 कोटीच्या जवळपास आहोत. याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखालची किती संख्या आपली? 22%. 22% लोक दारिद्र्य रेषेखाली आहेत, गरिबीत आहेत. मग एवढ्या वर्षात महाराजांचा काळ आणि त्यानंतर त्यांनी जे काम केलं, कार्य केलं, महाराष्ट्र घडवला, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, एक लोककल्याणकारी राज्य निर्माण केलं, त्या महाराजांच्या महाराष्ट्रात मराठा कुठे आहे? 22% दारिद्र्यरेषेत आहे. याचा राग यायला पाहिजे, चीड यायला पाहिजे. आम्ही कुठे कमी पडलो? महाराज यशस्वी झाले, तेव्हाच्या मावळ्यांनी महाराजांना यशस्वी केलं. आताचे मावळे त्या विचाराचे, ते प्रवृत्तीचे. आपला एक मराठा पुढे जात असेल, साथ करायला येतात का सोबत?
निदान वैचारिक मत तरी मांडतात त्याच्या बाजूने, सहकार्य सोडा. मग आपण आज महाअधिवेशन शब्द मराठीतले आपण सगळे विशेषण वापरतो, महाअधिवेशन. पण महाअधिवेशन साध्य करायचं आहे, ते काही निर्णय इथे व्हायला पाहिजे. तो काय साध्य करायचं? चला, पुढचं अधिवेशन एक वर्षानंतर आहे, हा अजेंडा आहे, हे करणं आवश्यक आहे. आज तुम्हाला मुद्दाम एक आकडेवारी मी आत्ता फोनवरून मागवली. राज्य सरकारी यंत्रणेत उच्चभ्रू वर्गात मराठा प्रतिनिधित्व IAS मध्ये 7%, 7% बनली. कुठे होता 7%, 7 तिथे.